तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Sangrampur तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा लाडनापूर येथे 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने देशभक्तीपर घोषणा देत विद्यार्थ्यांची गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष मिलिंद मधुकर सोनोने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच अनिता गणेश बावस्कर यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाबद्दल मराठी, हिंदी व इंग्रजी अशा तीनही भाषेतून भाषणे सादर करून स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व विशद केले. स्वातंत्र्य दिन सप्ताहाअंतर्गत शाळेमध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेले होते. त्यामध्ये विजयी स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे वितरित करण्यात आली. या ध्वजारोहण सोहळ्यासाठी ग्रामपंचायत सरपंच अनिता गणेश बावस्कर, ग्रामसेविका कुमारी अंकिता जनबंधू, तलाठी आशिष सेवेकर, शाळा समिती अध्यक्ष गणेश सोनोने व सदस्य श्रीकृष्ण दातीर, जयराम वाकडे यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ व विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता सुनील दहीभजन, लाडणापूर.